श्री स्वामी समर्थ. सर्वात आधी तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका, हे वाक्य ऐकल्याशिवाय संक्रांतीसारखं वाटतच नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणते काम करणं वर्ज्य आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. हा महिना आपल्या राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असं म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हटलं जातं आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आपल्या मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा दैनंदिन जीवनात इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणेच मकर संक्रांत ही दरवर्षी 10व्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच येते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो 14 किंवा 15 जानेवारीलाच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्यातल्या त्यात 13 किंवा 15 जानेवारीलाच पहिली संक्रांत येणं असं क्वचितच घडतं. मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीलाच साजरा केला जातो. यंदा मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांत आलेली आहे. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 मध्ये शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाळ हा 14 जानेवारीला सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 असणार आहे. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचं रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायास भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे.
भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारा नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 45 आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर पर्वकाळात द्यावयाचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्नातील पात्र, सोने, गूळ, तीळ, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावीत. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती किंक्रात. तर किंक्रात ही 15 जानेवारी 2025ला आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रातसूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हवे करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्याला ही दान द्यायचे आहेत. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशीचे जे सुगड पूजतो, काही जण त्याला बोडकी म्हणतात आणि काही जण त्याला खण म्हणतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तर ती जी आपण सुगड पूजा करतो तर ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. शक्य असेल तर त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचं आहे आणि हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना आपल्याला ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा jap करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. सूर्यापासून मिळणारे लाभ अनेक आहेत. आपल्याला जे काही ड जीवनसत्व असेल तर ते फक्त सूर्यापासूनच मिळते. आपल्या शरीराला व्हिटॅमिन डीची जी गरज आहे ही असतेच. आणि आता धावपळीच्या जगामध्ये आपल्याला सूर्यप्रकाशात बसणं शक्य होत नाही. त्यामुळे आपण जर दररोज सूर्याला नमस्कार केला तरच आपल्याला चांगल्या आरोग्याची आणि निरोगी आरोग्याचे देखील प्राप्ती होऊ शकते. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्याचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता. आणि जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी शक्य नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान जरी केलं तरी नाम जरी घेतलं तरी चालू शकतं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे याला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही असं घरच्या घरी देखील करू शकता. आता आपण पाहूया की संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामं वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या आपल्याला कठोर बोलणे टाळायचं आहे. म्हणजेच काय, घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचे नाही, शिव्याशाप द्यायच्या नाही. उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असे म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं का. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तीळ आणि गूळ पूर्ण करतात. आणि याचं मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष, गवत तोडणे ही कामंसुद्धा टाळायची आहेत. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच गाई, म्हशी धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. त्यामुळे शेतकरी लोक असतील, त्यांच्या घरी दूध दुभते जनावर असतील तर त्यांनी धारा काढायच्या नाहीत. आदल्या दिवशी तुम्ही धारा काढू शकता आणि ज्यांना शक्यच नसेल त्यांनी त्या दिवशी काढला तरीही चालतील, कारण सगळेच नियम पाळणे आपल्याला शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपण हवं तेवढा जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न नक्की करा. त्याचबरोबर या दिवशी दात घासणेसुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. पण आता हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट शक्यतो कोणच पाळणार नाही. ज्यांना पाळायचे असेल त्यांनी पाळू शकता. म्हणजेच काय, दात नाही घासलेत तरी चालेल, पण आपण जे हल्ली बाजारामध्ये माउथवॉश मिळतात त्याने सुद्धा आपण आपले दात स्वच्छ करू शकतो. आणि ज्यांना शक्य आहे तर त्यांनी हा नियम नाही पाळला तरी पण चालेल. तसेच या दिवशी कामविषयक सेवन करणे देखील टाळायचे आहे. म्हणजेच काय, तर या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे आहे. तर आता जी काही कामे सांगितली आहेत ती आपल्याला संक्रांतीच्या काळामध्ये वर्ज्य करायची आहेत. त्याचबरोबर मकर संक्रांतीची अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे sugadi Pujan. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजनही खूप महत्त्वाचं आहे, ज्याला काही जण सुगड असे म्हणतात किंवा बोडकी असे म्हणतात, खण म्हणतात. तर अशी घरातल्या घरात प्रत्येक सुवासिनीची 5 सुगड म्हणजे एक खण असं पूजायचं असतं. म्हणजेच घरातल्या एका सुवासिनी स्त्रियेसाठी 5 सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी 5-5 सुगड आपल्याला पूजायच्या आहेत. त्या सुगडांमध्ये ओवसा भरून त्यांची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळे त्या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिकं आलेली असतात ती आपल्याला या सुगडांमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालतात किंवा कोणी ज्वारीची कणीस घालतो, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरं, कसरा, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ ओवसामध्ये भरले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसांमध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणात त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर असा सगळा ओवसा सुगडांमध्ये भरून त्याची पूजा केल्यावर हा सगळा ओवसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकासाठी बोलवतात तर एक सुगड वाण म्हणून दिलं जातं किंवा मग त्यातला जो ओवसा आहे तर तो ओवसा त्यांच्यावर ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरं वाण म्हणतात. आणि हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करतात. मकर संक्रांतीचा हा सण हा महिलांसाठी खूप उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकू कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम कधीही करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला एकमेकींना हळदी कुंकू लावता येतं, एकमेकींना वाण देता येतं, तिळगुळ देतात. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतात. काही जण वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. जर तुम्हाला हा कार्यक्रम 14 जानेवारीपासून ते 4 फेब्रुवारीपर्यंत कधीही करता येईल. 4 फेब्रुवारीला रथसप्तमी आहे, तर रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. संक्रांतीचा आदला दिवस महाराज भोगी या नावाने साजरा करतात. या हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगभाज्या, फळभाज्या आणि तिळाचा कूट घालून केलेली मिश्रभाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी ही आवर्जून केली जाते, कारण संक्रांत येते हिवाळ्यात, त्यावेळी थंडीचे प्रमाण खूप जास्त असते. त्यामुळे आपल्याला शरीराचं तापमान गरम राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण खाऊ शकतो. तीळ आणि गूळ हे उष्ण देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यात जेवणात याचा समावेश आवर्जून केला जातो. बाजरीची भाकरीमध्ये सुद्धा तिळाचा गुणधर्म खूप जास्त आहे, त्यामुळेच भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जात असावी. तसेच त्या दिवसात फळे आणि भाज्या ताज्या आणि रसरशीत असतात, त्याचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो.
या नव्या हंगामात आलेल्या सर्व फळभाज्या, पालेभाज्या आपल्या पोटामध्ये जाव्यात हा यामागचा हेतू असावा. तसेच आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला काळा रंग घालणं खूपच शुभ मानलं जातं. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण जर काळे कपडे घातले तर आपले शरीर थोडं उबदार राहतं. म्हणजे थोडक्यात थंडीपासून आपलं संरक्षण होतं. कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपण या दिवशी काळे कपडे घालणं चांगलंच आहे. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि त्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असते तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस किंवा कोणतीही साडी घालायची नाही. डोक्यात पिवळ्या रंगाची फुले घालायची नाही. थोडक्यात काय तर या दिवशी आपण पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीसुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांती पाहून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूला हलव्याचे दागिने घालून जावयाला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. म्हणजेच जर तुमच्या मुलीचं लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी बाहेरून ओवसा पाठवला जातो. त्यामध्ये साडी, सर्व शृंगाराचं साहित्य, तिळगुळाचे लाडू असे पदार्थ किंवा हे सर्व साहित्य तुम्ही पाठवू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तुम्ही तेव्हा तिळवा करू शकता, तिला हलव्याचे दागिने घालू शकता, सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलवू शकता. तुमच्या मुलीची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर हळदी कुंकूसाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकवाचे डबे किंवा हळदी कुंकवाचा छोट्या डबे असतात किंवा पाकिट असतात तर त्यांना कुंकवाची भेट म्हणून आपण द्यायची असते, वाण म्हणून किंवा भेटवस्तू म्हणून. तसेच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात असते आणि किंक्रातीला आपल्या घरामध्ये जी काही लहान मुलं असतात 5 वर्षापर्यंत त्यांना बोरन्हाण घातलं जातं. या दिवशी लहान मुलांनाही काळ्या रंगाचे कपडे घालून त्यांना हलव्याचे दागिने घालून चुरमुरे, बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, गाजर, त्याचबरोबर छोट्या गोळ्या, छोटी बिस्किटे हे सर्व त्यांच्या डोक्यावरती ओततात. तसेच लहान मुलांची आवडती चॉकलेट पण घालतात. त्याला लूट म्हणतात किंवा बोरन्हाण म्हणतात. बालकाच्या वयाच्या 5व्या वर्षापर्यंत बोरन्हाण केलं जातं. अशा प्रकारे बोरन्हाण तुम्ही किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.